तिची गोड सुरुवात आता कोथरूड डीपी रोडवरील निधी फूड्स मध्ये. हवा उत्साहाने भारलेली आहे, रस्त्यांवर सुंदर सजावट झाली आहे आणि लोकांची मने भक्तीने भरून गेली आहे, कारण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची वेळ जवळ आली आहे. आणि आपल्या सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांसाठी, विशेषतः कोथरूड डीपी रोडच्या रहिवाशांसाठी, मोदकांच्या गोड सुगंधाशिवाय आणि चविष्ट चवीशिवाय हा उत्सव अपूर्ण आहे. आपल्या परंपरा आणि पौराणिक कथांमध्ये हे स्पष्ट आहे की गणपती बाप्पांना मोदक खूप प्रिय आहेत. नारळ आणि गुळाने भरलेले हे उकडीचे किंवा तळणीचे मोदक बाप्पाला प्रेम आणि भक्तीचे प्रतीक म्हणून अर्पण केले जातात. गणेश चतुर्थीच्या संपूर्ण उत्सवादरम्यान प्रत्येक घर आणि समाजामध्ये या गोड पदार्थाची आतुरतेने वाट पाहिली जाते. मोदकाच्या पहिल्या घासाची वाट पाहणे ही एक सुखद परंपरा आहे. पण यावर्षी कोथरूडकर, या पारंपरिक गोड पदार्थाला एक नवीन आणि स्वादिष्ट स्पर्श देण्यासाठी तयार व्हा, कारण तुमचा विश्वासू फूड डेस्टिनेशन निधी फूड्स तुमच्यासाठी घेऊन आला आहे काही खास. होको आईस्क्रीम मोदक, परंपरेला एक थंडगार ट्विस्ट. या गणेश चतुर्थीला होको आईस्क्रीम त्यांचा नाविन्यपूर्ण मोदक आईस्क्रीम घेऊन आला आहे. कल्पना करा, पारंपरिक मोदकाच्या आकाराचा मलयार नारळाच्या आईस्क्रीमचा एक तुकडा आणि त्यावर एक स्वादिष्ट चॉकलेटचा थर. ही परंपरा आणि आधुनिकतेची एक अनोखी भेट आहे, जी तुमच्या जिभेला नक्कीच आवडेल आणि तुमच्या उत्सवाला एक थंडगार स्पर्श देईल. होकोचा हा खास कोकोनट आईस्क्रीम मोदक या हंगामात नक्कीच ट्राय करायला हवा. आमची मँगो आईस्क्रीम, बाप्पाचा आणि सर्वांचा आवडता फळांचा स्वाद. होको कडून आणखी एक खास उत्पादन आहे जे खूप लोकप्रिय आहे, आमची मँगो आईस्क्रीम. आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पाला आणि आपल्यालाही फळांचा राजा म्हणजेच आंबा किती आवडतो. ही मलयार मँगो आईस्क्रीम मोदकाच्या आकाराप्रमाणे उत्सवादरम्यान आंब्याचा स्वादिष्ट स्वाद चाखण्याचा एक उत्तम मार्ग आहे. त्याची ताजेतवानी चव लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. बाप्पाला त्यांच्या आणि आपल्या आवडत्या फळाच्या आईस्क्रीमपेक्षा आणखी काहीतरी चांगले भेटेल का? आम्हाला नाही वाटत. लाल स्वीट्सचे मोदक, परंपरेची शाश्वत चव. ज्यांना पारंपरिक मिठाईची चव आवडते, त्यांच्यासाठी लाल स्वीट्सचे मोदकही निधी फूड्समध्ये उपलब्ध आहेत. चांगल्या दर्जाच्या सामग्रीचा वापर करून तयार केलेले लाल स्वीट्सचे मँगो मोदक आणि काजू मोदक अस्सल पारंपरिक चव देतात. तुम्हाला आंब्याची गोड चव आवडत असो किंवा काजूची समृद्ध चव, लाल स्वीट्सचे मोदक तुमच्या उत्सवाच्या पदार्थांमध्ये एक उत्तम भर घालतील. जर तुम्हाला अस्सल, जिभेवर विरघळणाऱ्या मोदकाचा अनुभव हवा असेल, तर लाल स्वीट्स हे तुमच्यासाठी एक विश्वासार्ह नाव आहे. कोथरूड डीपी रोडमधील मोदक शॉपिंगसाठी निधी फूड्स का आहे तुमची पहिली निवड? गेल्या दहा वर्षांपासून निधी फूड्स हे डीपी रोड, कोथरूडच्या रहिवाशांसाठी त्यांच्या अन्न खरेदीच्या गरजांसाठी पहिली पसंती आहे. आम्ही सर्वोत्तम गुणवत्ता, विविध प्रकार आणि उत्कृष्ट सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. केवळ एक दुकानच नव्हे, तर निधी फूड्स तुमच्या समाजाचा एक भाग आहे, जो तुमच्या गरजा आणि आवडीनिवडी समजून घेतो. निधी फूड्समध्ये तुम्हाला तुमच्या उत्सवाच्या तयारीसाठी आणि रोजच्या गरजांसाठी सर्व काही मिळेल. दुग्धजन्य पदार्थ, तुमच्या घरगुती आणि उत्सवाच्या पदार्थांसाठी ताजे आणि उच्च गुणवत्तेचे दुग्धजन्य पदार्थ.
बेकरी पदार्थ, स्वादिष्ट ब्रेड, केक आणि इतर बेकरीच्या वस्तू. लोणची आणि मसाले, तुमच्या जेवणात एक वेगळी चव आणण्यासाठी. नूडल्स, बिस्किटे आणि कुकीज, झटपट स्नॅक्स आणि मिठाईसाठी. रेडी टू कुक फूड, कामात असलेल्यांसाठी सोयीस्कर पर्याय. पॅकिंग स्वीट्स, चिप्स आणि नमकीन, तुमच्या आवडत्या स्नॅक्सची विस्तृत श्रेणी. आणि अर्थातच विशेषतः गणेशोत्सवासाठी निवडलेले आईस्क्रीम आणि पारंपरिक मिठाई यांचा उत्तम संग्रह. या आठवड्यात दोन हजार पंचवीस मध्ये गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आपण तयारी करत असताना निधी फूड्सला तुमच्या मोदक शॉपिंगसाठी पहिली पसंती द्या. तुम्हाला अभिनव होकोआईस्क्रीम मोदक, कोकोनट आणि चॉकलेट हवा असेल, लाडकी आमची मँगो आईस्क्रीम किंवा पारंपरिक लाल स्वीट्सचे मोदक, निधी फूड्समध्ये सर्व काही उपलब्ध आहे. टीपी रोड, कोथरूडच्या नागरिकांनो, तुमच्या मोदक खरेदीची चिंता करू नका. तुमच्यासाठी सर्वोत्तम ठिकाण आणि सर्वोत्तम खरेदी फक्त निधी फूड्समध्ये आहे. खऱ्या अर्थाने गोड आणि मंगलमय गणेश चतुर्थीसाठी आम्हाला तुमची पहिली निवड बनवा. निधी फूड्स, दहा वर्षांहून अधिक काळ तुमच्या सेवेत. मोदक गणपती बाप्पा मोरया. मोदक. तुम्ही पारंपरिक मोदकांना एक आधुनिक आणि थंडगार ट्विस्ट देऊ इच्छिता? तर होकोआईस्क्रीम तुमच्यासाठी दोन खास मोदक घेऊन आला आहे, जे बाजारात सध्या खूप मागणीत आहेत. एक. कोकोनट आईस्क्रीम मोदक. या मोदकाची खासियत म्हणजे आतला मलईदार नारळाचा आईस्क्रीम आणि वरचा स्वादिष्ट चॉकलेटचा थर. नारळाच्या गोड आणि ताजेतवान्या चवीमुळे हा मोदक गणपती बाप्पाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच आवडेल. उन्हाळ्याच्या दिवसांत बाप्पाच्या प्रसादासाठी हा एक उत्तम आणि थंडगार पर्याय आहे. दोन. चॉकलेट आईस्क्रीम मोदक. ज्यांना चॉकलेटची चव खूप आवडते त्यांच्यासाठी हा मोदक खास आहे. आतला क्रीमी चॉकलेट आईस्क्रीम आणि बाहेरचा कुरकुरीत चॉकलेटचा थर ही एक अशी चव आहे जी तुम्हाला स्वर्गात पोहोचल्याचा अनुभव देईल. हा मोदक लहान मुलांमध्ये खूप लोकप्रिय आहे आणि उत्सवाच्या आनंदाला आणखी वाढवतो.